समितीनं अक्षय शिंदेचं एन्काउंटर हे बनावट असल्याचं म्हटलंय. त्यावर फिंगरप्रिंट्स नाही आहेत रिव्हॉल्व्हरवर. तसंच 5 अधिकाऱ्यांनाही जबाबदार धरलं या एन्काउंटरसाठी.
बघा, हा एक न्यायालयीन आणि कायद्याचा विषय आहे. बलात्कारचं प्रकरण जे होतं बदलापूरचं, हे अत्यंत गंभीर आणि maharashtra ला कलंकित करणारं, अस्वस्थ करणारं, लोकभावना तीव्र होत्या, आजही आहेत. आरोपीला पकडलं, आता अशी शंका घेतली, आरोपी तो खरा होता की अजून कोणाला वाचवण्यासाठी त्याचा बळी दिला, असा शंका उपस्थित काही लोकांनी केलेली आहे. त्यात मला पडायचं नाही. पण त्याला ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली, एन्काउंटर केलं, तो विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का? कारण जे चित्र रंगवण्यात आलं ते पूर्णपणे चुकीचं होतं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती आहे. पण आता त्या संदर्भात एक समिती नेमली न्यायालयानं आणि जो अहवाल आला आहे तो धक्कादायक आहे. यापूर्वीसुद्धा mumbai सह maharashtra त देशामध्ये एन्काउंटर झालेले आहेत, त्यातले 90% एन्काउंटर अशा पद्धतीनं झालेले आहेत. पण बदलापूरच्या प्रकरणामध्ये अख्ख्या देशाचं लक्ष होतं आणि न्यायालयीन समितीनं त्याच्यावर ठपका ठेवलेला आहे. लक्षात घ्या, सरकारने एक समिती नेमली, त्यांचं म्हणणं आहे सगळं खोटं कुमांड रचलं आहे. आता या संदर्भात काय करायचं हे तर न्यायालयाने ठरवायचं आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे.
नाही, पण विरोधी पक्ष म्हणून तुमची काय मागणी आहे?
आमची काहीच मागणी नाही. कायद्यानं आणि न्यायालयाच्या मार्गानं जे होईल ते आम्ही पाहू. कोणावरही अन्याय होऊ नये. बोला.
राऊत साहेब, एन्काउंटर झाला Eknath Shinde मुख्यमंत्री असताना, निकाल आलाय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की कुणी कुणाचा गेम केला.
सध्या गेम करण्याचं प्रकरण खूप वाढलेलं आहे. गेल्या 15-20 दिवसामध्ये प्रत्येकजण त्या सरकारमध्ये 3 पक्ष आहेत, अगदी मंत्रिमंडळ विस्तारापासून मुख्यमंत्री पदापासून पालकमंत्री पदापर्यंत एकमेकांचे गेम सुरू आहेत आणि एक दिवस मोठा गेम कोणाला तरी वाजणार आहे, एवढंच मी सांगू शकतो.
परंतु यात पोलिसांचा बळी,
तुम्ही म्हणालात की फडणवीसांना अंधारात ठेवून हा एन्काउंटर केला गेला होता. त्यावेळेला देखील देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्रीच होते. तर कुठेतरी परत आता काही हा बदला घेतला गेला असं वाटतं.
नाही, मी त्याच्यावरती कसं बोलणार? आता स्वतः मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री परदेशात आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो लाखो कोटी रुपयाची गुंतवणूक त्यांना आणायची आहे दावोसमधून, त्याच्यामुळे त्यांना आता डिस्टर्ब करणं बरोबर नाही. ते येताना 10-20 लाख कोटीची गुंतवणूक, 1000 कोटीची गुंतवणूक ते आणतील. एन्काउंटर वगैरे लहान गोष्टी आहेत.
यामध्ये राजकीय फायद्यासाठी पोलिसांचा बळी घेतलाय असं वाटतं.
23 तारखेला
राजकीय फायद्यासाठी पोलिसांचे बळी नेहमीच घेतले जातात. आता या प्रकरणात सुद्धा ज्या पोलिसांनी ज्यांच्या आदेशावरून हे केलेलं आहे त्या पोलिसांचा बळी जाणारच आहे ना. एकदा जर न्यायालयाने ठरवलं की यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची तर ह्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल होईल. जो त्या लखन भैया प्रकरणामध्ये 20 पोलीस तुरुंगवास जन्मठेप झाली, या प्रकरणात सुद्धा ते होऊ शकतं अशी मला पूर्ण खात्री आहे.
राऊत साहेब,
23 तारखेला शिंदेचा मेळावा होणार आहे कार्यक्रम. राहुल शेवाळे असं म्हणतात की काही आमदार आपले, म्हणजे आपल्या पक्षाचे काही आमदार फुटणार, मोठा राजकीय भूकंप
मोठा राजकीय भूकंप होणार आहे.
बघा असं बघा, होऊ द्या ना.
होणार.
राहुल शेवाळे काय बोलतात त्याच्यावरती राजकारण महाराष्ट्राचं ठरत नाही. त्यांच्या जीवनात दुसरं आहे काय? याला फोडायचं आहे, त्याला विकत घ्यायचं आहे, ह्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे आहेत, ह्याच्यावरच त्यांचं जीवन पक्षाचं चालू आहे. उद्या ते असंही म्हणतील ट्रम्प सत्तेवरती आलेले आहेत, त्यांच्या पक्षाचे 5-25 खासदार 23 तारखेच्या त्यांच्या मेळाव्यात त्यांच्या पक्षात येतील, म्हणजे आंतरराष्ट्रीय पक्ष होईल.
तुमच्या पक्षातले आमदार काही संपर्कात असल्याचा दावा राहुल शेवाळेंनी केला.
जवळपास 15 आमदार संपर्कात आहेत, सहा खासदार संपर्कात आहेत असं म्हटलं जातं.
खासदार सुद्धा आहेत.
नाही, कमी बोलले ते. 25 खासदार असतील आमचे आणि 45 आमदार असतील. ते त्यांचा आकडा चुकतो आहे शेवाळ्यांचा, काहीतरी गडबड आहे. म्हणून म्हणतो की या शिंदे गटाच्या सगळ्या लोकांनी कुंभमेळ्यात जाऊन ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. मोदींनी त्यांची व्यवस्था केली आहे. ज्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे त्यांनी प्रयागराजला जावं, प्रयाग तीर्थी बसावं, 5 स्टार तंबू उभारलेले आहेत, साधू महाराज आहेत, त्यांच्याबरोबर बसावं शांतपणे आणि धर्माचं काम एक महिना करावं आणि मग महाराष्ट्रात यावं.
राऊत साहेब, आणखी एक विषय होता की स्थगिती दिलेल्या पालकमंत्रीपदांचा निर्णय मुख्यमंत्री दावोसवरून आल्यावर होईल असं म्हटलं जात आहे, पण त्यातही रायगडला भारत गोगावले आणि नाशिकला दादा भुसे यांना नियुक्त केलं जाईल असंही म्हटलं जातं.
महाराष्ट्रात इतका हतबल मुख्यमंत्री मी पाहिला नाही बहुमत असलेला. म्हणजे एक मंत्री, प्रथमच चित्र मी महाराष्ट्रात पाहतोय, पालकमंत्री पदासाठी एक मंत्री जाळपोळ करतोय रायगड जिल्ह्यात महाडला, त्याचे लोक रस्त्यावर उतरले आहेत पालकमंत्री पदासाठी, हिंसाचार घडवला जातोय पालकमंत्री पदासाठी आणि हिंसाचार घडवला म्हणून पालकमंत्रीपद बदलला जातोय. ही गंभीर गोष्ट आहे या महाराष्ट्रासाठी.
आज तुम्ही राऊत साहेब,
हिंदी.
नाही, आज शरद पवार यांच्यासोबत बैठक झाली.
आज शरद पवारांची भेट घेतली तुम्ही, Uddhav THackeray शरद पवारांची भेट झाली, काय
महत्वाचं ते की बैठक झाली,
बैठक झाली, काय
नेमकं ठरलंय?
काय नेमकं महाविकास
कारण
बघा, दोन प्रमुख पक्षाचे नेते भेटले.
आघाडी इंटॅक्ट आहे?
महाविकास आघाडी ठणठणीत आहे, काय चिंता करू नका. लोकसभेला आम्ही एकत्र लढलो, विधानसभेला एकत्र लढलो, काही चुका झाल्या असतील त्या भविष्यात दुरुस्त करू. आमच्यामध्ये संवाद राहिला पाहिजे, तो संवाद सुरू झालेला आहे आणि हे एक सकारात्मक लक्षण आहे.
नाही, तुम्ही सोबळाची भाषा बोलला होता, परंतु आता म्हणताय की स्थानिक
राज्यस्तरीय मीटिंग होणार, राज्यस्तरीय
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत काही झालं?
एकत्र जाऊन स्थानिक स्वराज्य तुम्ही एकत्र लढणार आहात, एकत्र लढणार की कसं आहे?
मी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे, महाविकास आघाडी निर्माण झाली विधानसभेसाठी आणि इंडिया आघाडी निर्माण झाली लोकसभेसाठी. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी अशी कोणती आघाडी अद्याप निर्माण झालेली नाही, एवढंच मी सांगू शकतो.
पण होऊ शकते का? पण होऊ शकते
राज्यस्तरीय मीटिंग,
हिंदी हिंदी.
का?
राज्य एक.
पण होऊ शकते का?
अक्षय शिंदे के मामले को लेकर जिस प्रकार के कोर्ट और चौकसी समिति ने बयान दिया है।
बात ऐसी है, ये एनकाउंटर फेक था, ये एनकाउंटर पूरी तरह से झूठा था. विधानसभा चुनाव में फायदा पहुंचाने के लिए एनकाउंटर किया, ये अब सामने आया है. जो कमीशन राज्य सरकार उनकी है, अपॉइंट किया था, ये उनकी जांच है. तो अब क्या करेंगे? मुख्यमंत्री रिजाइन करेंगे या उस वक्त के मुख्यमंत्री अपने पद से इस्तीफा देंगे? ये कानून हाथ में लेकर अपने फायदे के लिए पुलिस फोर्स का इस्तेमाल करना ये देश में ये बढ़ गया है और ये ठीक नहीं है.
उदय.
Zee 24 taas.